गौराईसाठी लागणारे जे फेटे असतात ते सुद्धा इथे उपलब्ध आहेत. याचबरोबर इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मुखवटे आहेत जे विथ ज्वेलरी आहेत, काही विदाऊट ज्वेलरी आहेत. सगळ्यात महत्त्वाचं गोकुळाष्टमी येते. जर गोकुळाष्टमीसाठी तुम्ही खूप छान अशी कृष्णाची मूर्ती पाहत असाल, खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ह्या सगळ्या मूर्त्या खूप सुंदर सुंदर आहेत. सो आपण बघू शकतो गौराईच्या साड्या ज्या आहेत त्या किती सुंदर सुंदर आहेत. वेगवेगळ्या साईज प्रमाणे तुम्हाला गौराईच्या साड्या इथून खरेदी करू शकता तुम्ही. बघू शकतो की किती सुंदर सुंदर मूर्त्या इथे आपण पाहू शकतोय. सो हे सगळं साहित्य आपण या मार्केटमधून खरेदी करू शकतो. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज मी पुण्यात आहे. पुण्यात इथे काय उणे, पुण्यात सगळ्या गोष्टी मिळतात आणि मस्त मस्त मिळतात. सो आज मी तुम्हाला खूप छान असं मार्केट दाखवणार आहे. सो आज मी एका वाहनतळाच्या खाली आहे, ज्याला बाबू गेनू वाहनतळ असं म्हणतात आणि त्याच्या खाली खूप सुंदर सुंदर गोष्टी मिळतात. तिथे तुम्हाला रुखवताच्या सुंदर गोष्टी मिळतातच, याचबरोबर तुम्हाला गौराईसाठी लागणाऱ्या साड्या, गौराईसाठी लागणारे मुखवटे, गौराईसाठी लागणारे तुम्हाला छान छान ब्लाउज, हे सगळं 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 तुम्हाला इथे मिळतं. त्यांची ज्वेलरी सुद्धा तुम्हाला इथे खरेदी करता येते. आज आपण गौराईसाठी काय काय छान छान खरेदी करता येईल हे सगळं बघूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि अजून काय काय छान छान पाहायला मिळतंय तेही बघूयात. चला तर मग जाऊयात आणि सगळं बघूयात. चला. सो हे बघा, आता इथे आपल्याला छान असे गौराईचे मुखवटे वगैरे पाहता येतात आणि आपण बघू शकतो सध्या लगबग आहे, खूप सारा पाऊस, खूप जास्त पाऊस आहे पुण्यात आणि तरी सुद्धा पुणेकर मस्त बाहेर आहेत आणि सगळे छान छान शॉपिंग करतायत. तर आपण इकडच्या थोडेसे पुणेकरांना पण विचारूया. हाय ताई, कशा आहात? Lokmat Sakhiमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं.
Thank you.
आणि खूप छान छान तुमच्या पुण्यात मस्त असं खरेदी करण्यासारखे मुखवटे वगैरे आलेले आहेत. तुम्ही सुद्धा हेच बघायला आला होता का गौराईची तयारी करण्यासाठी?
हो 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 हो.
घेतलं का काही?
नाही, घेणार आहोत. आता खूप पाऊस होता ना, म्हणून म्हटलं की म्हणजे एक दोन दिवसांनी घेईन म्हणून.
चालेल, क्या बात आहे. सो आता आपण आम्ही जातोय आतमध्ये आणि ताई सुद्धा आलेल्या आहेत. ताई, तुम्ही काय घेणार आहात?
आम्ही हे बघायला आलो ना सगळे मुखवटे वगैरे.
मुखवटे वगैरे बघायला आलेले आहेत आणि ते छान मिळतात ना?
हा, छान मिळतात.
क्या बात आहे. सो आपण आतमध्ये आता शॉपमध्ये जाऊयात आणि आपण पाहू शकतो की हे बघा, आपण इथे ब्लाउजेस वगैरे जर हवे असतील किंवा छोटे छोटे gauri ganpati हवे असतील तर सगळं मिळणार आहे तुम्हाला. गौराईसाठी लागणाऱ्या साड्या ज्या असतात, गौराईसाठी लागणारे जे फेटे असतात ते सुद्धा इथे उपलब्ध आहेत. याचबरोबर इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मुखवटे आहेत जे विथ ज्वेलरी आहेत, काही विदाऊट ज्वेलरी आहेत, भरगस्त ज्वेलरीमध्ये आहेत. आपण इथे बघितलं तर याचबरोबर इथे छान असा हसरा चेहरा आहे, गोड चेहरा आहे गौराईचा. असे छान छान तुम्हाला गौराईचे मुखवटे पाहायला मिळणार आहेत. खूप सारे दुकान आहेत आतमध्ये सुद्धा, आपण आतमध्ये जाऊन बघूया अजून कोणते दुकान आहेत. याचबरोबर तुम्हाला इथे खूप छान रुखवातीचं सामान खरेदी करता येतं आणि हे ह्यासाठीच प्रसिद्ध आहे. आपण आतमध्ये जाऊया. जर तुम्ही रुखवातीचं सामान घेत घ्यायला खास पुण्यात येत असाल तर इकडे तुम्ही यायला पाहिजे, कारण रुखवातीचं साहि- साहित्य ना खूपच सुंदर मिळतं. आपण इथे बघू शकतो आत्ताच आपली वारी झालेली आहे पंढरपूरची, पंढरीला वारकरी गेले होते. आणि जर तुम्हाला अशा वारकऱ्यांच्या मूर्त्या हव्या असतील खूप छान, तर तुम्हाला हे रुखवातीसाठी मिळणार आहे. सो खूप सुंदर सुंदर अ, काय काय गोष्टी इथे असतात. इथे आपण बघू शकतो अंतरपाट वगैरे जर तुम्हाला रुखवातीतले हवे असतील तर ते सुद्धा तुम्ही इथून खरेदी करू शकता. रुखवातीचं वेगवेगळं साहित्य तुम्ही इथे खरेदी करू शकता. खाऊच्या गोष्टी जर तुम्ही खरेदी करायचा विचार असाल करत असाल रुखवातीसाठी तर तो सुद्धा मिळणार आहे. भांडी जे आपण असतो रुखवातीसाठी त्या सुद्धा मिळणार आहेत. पुढे जाऊया. रुखवातीचं साहित्य तर खूपच सुंदर आहे. पुढे सुद्धा गौराईचं साहित्य खरेदी करू शकतो आपण. याचबरोबर रुखवातीसाठी लागणारे किंवा घरात होम डेकोरसाठी लागणाऱ्या गोष्टी ज्या असतात त्या सगळ्या तुम्हाला इथे मिळून जातील. हे बघा किती सुंदर सुंदर गोष्टी आहेत, आपण बघू शकतो किती छान छान गोष्टी आहेत. फ- एक फळ विक्रेता आहे तिथे. काही बायक काही बायका अशा आहेत ज्या फुगडी घालताना दिसतायत, ओव्या गाताना दिसतायत. ह्या सगळ्या वारकरी महिला आहेत आणि आपण बघू शकतो की किती सुंदर सुंदर मूर्त्या इथे आपण पाहू शकतोय. सो हे सगळं साहित्य आपण या मार्केटमधून खरेदी करू शकतो आणि रुखवातीचं साहित्य तर इकडचं प्रसिद्ध आहेच. याचबरोबर ना इथे आपण बघू शकतो वधू आणि वर सुद्धा आहेत. बैलगाडीसाठी तुम्ही विचार करत असाल जर रुखवातीत ठेवण्यासाठी तर ती सुद्धा अतिशय सुंदर प्रकारची बैलगाडी आहे इथे. आणि याचबरोबर आपण आता इथे येऊयात आणि इकडच्या सुद्धा मूर्त्या आपण बघूयात. आता सगळे सण आपले मराठमोळे सुरू होणार आहेत, श्रावण महिना सुरू होणार आहे आणि श्रावण म्हटलं की आपल्या सगळ्या सणांना सुरुवात होते. सगळ्यात महत्त्वाचं गोकुळाष्टमी येते. जर गोकुळाष्टमीसाठी तुम्ही खूप छान अशी कृष्णाची मूर्ती पाहत असाल, खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ह्या सगळ्या मूर्त्या खूप सुंदर सुंदर आहेत. आपल्या पांडुरंगाची, रखुमाईची वि- अं, किती सुंदर मूर्ती आहे आपण पाहू शकतो. ज्ञानेश्वरांची मूर्ती आहे खूप सुंदर, स्वामींच्या मूर्त्या आहेत इथे खूप छान छान. सो हे सगळं रुखवातीचं साहित्य तुम्हाला बघायला मिळतं. सो आता दगडी साहित्य जर तुम्ही तुम्हाला हवं असेल, जर दगडी दिवा हवा असेल, दगडी चूल हवी असेल तर हे सगळं तुम्ही साहित्य खरू खरेदी करू शकता. मला इकडे ताई भेटलेल्या आहेत एक आणि ताईंचं आपण स्वागत करूया. ताई, Lokmat Sakhiमध्ये खूप खूप स्वागत आहे तुझं. आणि तुझ्याकडे ना खूप सुंदर असं छान अं, सगळं रुखवातीचं सामान आहे, साहित्य, बरोबर?
हम्म.
तर काय स्टार्टिंग प्राइस आहे आणि काय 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 तुझ्याकडे आहे ते थोडक्यात सांग.
आता हे बघा, हे दगडी ज्या वस्तू आहेत, जातं तुळस, ह्याची स्टार्टिंग प्राइस तुम्हाला चारशे पन्नास पासून मिळेल.
हा,
म्हणजे प्रत्येकी सेट नाही, म्हणजे प्रत्येक वस्तू चारशे पन्नास पासून आहे.
सेट मिळतो का की प्रत्येक आहे?
आणि ही मोठी साईज जी आहे हे हजार रुपयापासून आहे खलबत्ता.
हम्म. खलबत्ता, हम्म.
आणि हे जे आहे हे जाती, हे तुम्हाला बसतं पंधराशे रुपयापासून स्टार्टिंग प्राइस, पंधराशे, दोन हजार, पंचवीसशे, पस्तीसशे अशा साईजमध्ये मिळतील.
जाती, हम्म. वा. आणि हे सगळं रुखवातीचं साहित्य आहे का?
हां, हे सगळे हे जे बाहुल्या आहेत हे तुम्हाला सगळे फायबर फायबरमध्ये भेटून जातील.
हम्म. आणि याचबरोबर तुम्हाला खलबत्ता कुटणारी, हळद कुटणारी.
हम्म. आता त्याचे जे प्राइजेस आहे हे नऊशे पन्नास पासून तुम्हाला भेटतील.
हम्म. ओके.
नऊशे पन्नास पासून डबलवाली घेतली तर ते पंधराशे रुपयाला, चार चार ह्याचा सेट घेतला तर पंचवीसशे, पस्तीसशे, साडेचार हजार असं घेईल तसे थीम थीमनुसार आहे.
हम्म. ओके.
हम्म.
सो हे सगळं तुम्हाला खरेदी करता येणार आहे मंडळी. आपण पुढे जाऊया. याचबरोबर जर तुम्ही छोटे देवघर बघत असाल ना, इकडे आपण बघूयात राईट साईडला माझ्या देवघर पण आहेत. छोट्या मोठ्या साईज मध्ये तुम्हाला इथे देवघर मिळणार आहेत. खूपच सुंदर आणि कमाल प्रकृ खूप सुंदर आहेत. आता मी तुम्हाला जसं म्हणाले होते की अजून सुद्धा आतमध्ये गौराईचे मुखवटे, गौराईचे साड्या हे सगळं अ, ची सुंदर सुंदर दुकान आहेत. आपण इथे बघूयात कोणी आहे का, आपण आतमध्ये जाऊयात. सो आपण बघू शकतो गौराईच्या साड्या ज्या आहेत त्या किती सुंदर सुंदर आहेत. वेगवेगळ्या साईज प्रमाणे तुम्हाला गौराई खरेदी गौराईच्या साड्या इथून खरेदी करू शकतात तुम्ही. कोण आहे इथे मला सांगा, इथे तुम्ही अ, म्हणजे काय अ, साड्या मिळतात, मुखवटे मिळतात की अख्खा गौराईचा पूर्ण सेट मिळतो काय, म्हणजे मला सांगाल का?
साड्या पण आहेत.
बोला बोला.
सॉरी, साड्या आहेत, मुखवटे पण आहेत, सगळं वेगवेगळं घेतल्या वेगवेगळं आहे.
हा,
साड्या आहेत, मुखवटे पण आहेत, त्यानंतर दागिने म्हणजे नाही का त्याची ज्वेलरी वगैरे सगळं भेटतं इथे.
तुमच्याकडे जे आणि पूर्ण अशीच गौरावी गौराईचं पूर्ण मला सेट, पूर्ण गौराई घ्यायची असेल अशी जशी आहे तशी तशी पण देता तुम्ही?
हो. हम्म. हो, हां, तशी पण देतात.
ठीक, म्हणजे पूर्ण
अखंड बॉडी पण आहे, हाफ बॉडी पण मिळेल तुम्हाला.
कितीला असते ती?
जर आपली बघा आता ही तीन फुटी आहे, ही जर घेतली तुम्हाला सोळा पाचशेला भेटते, म्हणजे जो हां सोळा हजार पाचशेला जोडी.
हम्म. सोळा हजार. हम्म.
तीन फूट, सव्वा तीन फूट घेतली अठरा हजार पाचशेला भेटते.
हम्म.
साडेतीन फूट घेतली बावीस हजार.
आणि हे
आता हे पिलवंड आहेत, हे छोट पिलवंड, गौराईंचे पिल म्हणजे बाळ.
ह्याला काय म्हणतात? बाळ.
हम्म, सॉरी, पिलवंड ते छोटी साईज आहे.
हम्म. पिलवंड. मुलं.
हां, मुलं छोटी साईज आहे, साडेपाच हजार रुपयाला ड्रेस वगैरे मुकुट सहित म्हणजे अखंड येतं. ही जी मोठी साईज आहे ही येते तुम्हाला दहा हजार पाचशेला जोडी.
हम्म. क्या बात आहे. आणि जे मोठ्या आहेत ज्या गौराई त्या कितीला आहेत?
कपड्यांचं जसं घेसाल तसं आहे. आता मी जसं म्हणलं तुम्हाला तीन फूट आहे ती सोळा पाचशेला आहे, सव्वा तीन आहे आठ.
आणि हे वर्षानुवर्ष टिकतात ना?
हे म्हणजे पंचवीस तीस वर्ष लाईफ टाईम, याला काहीच होत नाही.
क्या बात आहे. आणि फक्त मुखवटे घ्यायचे असतील तर
मुकुटे जे घ्यायचे असेल तर साडेपाचशेला एक आहे, दोन जर घेतले तर हजार रुपयाला जोडी.
हजार रुपयाला जोडी आहेत मुखवटे.
हो.
सो ते आपण आतमध्ये बघतोय का, तिथे आतमध्ये आहेत ते. सो आपण आतमध्ये बघूयात मुखवटे. वा. सो आपण इथे बघू शकतो वेगवेगळ्या प्रकारचे मुखवटे आहेत आणि किती सुंदर मुखवटा आहे आणि मला खूपच आवडलेला आहे त्यांचा मुखवटा. वेगळाच आहे, म्हणजे एकदम सुंदर तेज आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे मुखवटे आहेत. आता जर स्माईल, जर तुम्हाला हसरा मुखवटा हवा असेल तर हा खूप सुंदर आहे आणि एक वेगळं तेज आणि एक सुंदर आहे खूप. आणि याचबरोबर अं, आपण बघू शकतो वेगवेगळ्या प्रकारचे मुखवटे आपल्याला इथे पाहायला मिळतात. पुढे जाऊयात. जर तुम्हाला हाफ बॉडी हवी असेल तर ते सुद्धा मिळतं. हे बघा, हे काय आणि कोणाचे ते?
हे फेटे आहेत. हे लक्ष्मीसाठी आहे.
गणपतीच? हां.
पाचशे साडेपाचशेला एक आहे, दोन घेतले तर हजार रुपयाला जोडी.
हम्म. क्या बात आहे. सो हे तुम्हाला असं सगळं पाहायला मिळणार आहे.
आणि हे बघा, हे फायबरमध्ये अडीच फुटाची आहे, ही बारा हजारला जोडी बसते.
हम्म. हम्म.
आता ह्याची फिनिशिंग बघा, हे जॉईंट आहे आणि पायाची बोटं जॉईंट आहे.
हम्म.
आणि दुसरी फिनिशिंग घेतली तर ही एक फिनिशिंग आहे, ह्याच्या हाताची बोटं पायाची बोटं सुट्टी येतात, म्हणजे फिनिशिंगमध्ये फरक आहे.
हम्म. हम्म.
आता ही एक पाऊल पुढे आहे, ही तर स्ट्रेट पायाची बघा, ही पंधरा हजारला जोडी बसते आणि ही अठरा हजारला जोडी बसते.
हम्म.
हं? आणि इकडे या, ही तर एक सव्वा तीन फुटाची आहे, ह्याची फिनिशिंग बघा, ह्याची क्लिअरिटी आणि फिनिशिंग बघा, खूपच सुंदर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ह्याची पण हाताची बोटं पायाची बोटं सु सुट्टी आहे, म्हणजे तुम्हाला अंगठी जोडवी सगळं वेअर करता येईल. आणि मेन म्हणजे वॉशेबल आहे.
हम्म.
आणि ह्याला तुम्ही पिनअप वगैरे सगळं करू शकता साडीला वगैरे.
ओके.
हं.
वाव. सो हे वेगळं काहीतरी आणि मला पाह हम्म.
म्हणजे स्टेक्चर आहे. अं, आता हे स्टेक्चर घेतलं तर हे भरीव येणार, हे जे स्टेक्चर आहे हे भरीव येणार.
हम्म.
आणि हे स्टेक्चर घेतलं तर थोडंसं कमी फिनिशिंगमध्ये नाही का असं आहे, हे पोकळ येणार, हे भरीव येणार, अशी क्वालिटी आहे फायबरमध्ये.
हम्म. सो हे सगळं जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर ह्या मार्केटला काय बोलतात?
हे बाबू गेन पार्किंगमध्ये आहे.
Babu Genu parking.
हां.
हां, सो हे बाबू गेनू पार्किंग जे आहे तुळशीबागेच्या जवळ त्या गा- बा- मंडईमध्ये. सो हे बाबू गेनू पार्किंगमध्ये तुम्ही सगळं खरेदी करू शकता. किती सुंदर सुंदर इकडे अ, मुखवटे आहेत, देवीचे अ, दागिने आहेत. आपण हे सगळं खरेदी करू शकतो. जर तुम्ही बाबू गेनू पार्किंगच्या जवळ असाल आणि तुम्हाला सुद्धा हे सगळं बघायचं असेल, छान तुम्हाला हे सगळं खरेदी करायचं असेल तर तुम्ही सुद्धा इथे या आणि खरेदी नक्की करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.